मित्रांनो, ठरलं तर मग मालिका ही प्रेक्षकांची आवडती मालिका बनलेली आहे. या मालिकेतून आता जुईचा एक संदेश आपल्याला सोशल मीडियावर तिने सांगितलेला आहे. तर पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, आता जुई काही काळापासून आजारी होती आणि तिने त्या त्रासात आपलं काम कर काम करणं सुरूच ठेवलं, कारण फक्त प्रेक्षकांच्या प्रेमासाठी. आणि तिला अजूनसुद्धा त्रास होत आहे, ती अजूनसुद्धा पूर्णपैकी बरी नाही आहे. तर तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. त्यात ती सांगताना दिसत आहे की, जुलै तू खूप अवघड होतास, तू अनपेक्षित होता, तू खूप मोठा धडा शिकवलास, तू मला तोडलं, तू मला फोडलं, मला आशा आहे की मला पुन्हा उभे राहण्याची ताकद मिळेल. आणि तिने पुढे अजून एक स्टोरी टाकली आहे. तर अशी आशा आहे की ऑगस्ट महिना चांगला राहील. जुई गडकरीने इंस्टाग्राम स्टोरीमधून ज्या भावना व्यक्त केल्या आहेत त्या लाखो लोकांच्या मनाला भिडणाऱ्या आहेत. तिने जुलै महिन्यात वेदना, संघर्ष आणि आत्ममंथन मोकळेपणाने मांडले आणि वेळ आहे तिला आधार देण्याची. तुम्ही सगळ्यांनी आता कमेंटमध्ये जुईसाठी प्रेम, पाठिंबा आणि पॉझिटिव्ह एनर्जी दाखवा. आपण सगळे तिच्यासोबत आहोत हे तिला दिसायला हवं. आणि आता हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि तो जुईपर्यंत पोचवा, कारण कधीकधी शब्दांपेक्षा जास्त बळ आपल्याला आपल्या मागचं असलेलं प्रेम देतं. जुई, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत आणि आता ऑगस्ट महिना नक्कीच तुला नवीन उभारी देईल. धन्यवाद.